कालच्या पत्रकार परिषदेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख बाळासाहेब आंबेडकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडला की पाडला अशा प्रकारचा प्रश्न आणि संशय उपस्थित केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडल्याच्या नंतर ज्या प्रकारचं महाराष्ट्रामध्ये वातावरण निर्मिती झालेली आहे, ज्या प्रकारचे आरोप प्रत्यारोप टीका टिप्पणी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये सुरू आहे, त्याचबरोबर काल प्रधानमंत्री असणारे नरेंद्र मोदी साहेब यांनी देखील संपूर्ण महाराष्ट्राची आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन आपण माफी मागतोय अशा प्रकारचं स्टेटमेंट केल्याच्या नंतर संपूर्ण महाराष्ट्र आणि देशाचं
और मैं आज सर झुका करके मेरे आराध्य देव छत्रपति शिवाजी महाराज की उनके चरणों में मस्तक रख के माफी मांगता हूं।
राजकारण सध्याला बदली झालेलं आहे. काल बाळासाहेब आंबेडकर यांची पत्रकार परिषद होती. या पत्रकार परिषदेमध्ये बाळासाहेब आंबेडकर असे म्हटले की पुतळा हा धातूचा बनवलेला असतो आणि धातूचा पुतळा हा जमिनीमध्ये पुरण्यात येतो आणि त्याच्यामुळे जमिनीत पुरण्यात आलेला पुतळा हा कसा काय पडू शकतो. आजपर्यंत आम्ही छोट्याशा दगडावरती, छोट्याशा चबुतऱ्यावरती फुले शाहू आंबेडकर यांचे कितीतरी पुतळे आज आम्ही उभे केलेले आहेत. पुतळा फोडण्यात ऐकलं, त्याचबरोबर पुतळ्याची विटंबना झाली अशा प्रकारचं आम्ही ऐकलं, पुतळ्याला चपलांचे हार घातले अशा प्रकारचं देखील आम्ही ऐकलं, मात्र पुतळा कुठे पडलाय हे आजपर्यंत आम्ही कधीच ऐकलेलं नाही. आणि याच कारणामुळे बाळासाहेब आंबेडकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडला की पाडला अशा प्रकारचा संशय निर्माण करून पोलिसांनीच त्याचा सखोल चौकशी करावी आणि पोलिसांनी त्याची तपासणी करावी आणि जे काही सत्य असेल ते उजाडत आणावे.
आणि म्हणून शंका येते की हा पडला की पाडला याची चौकशी झाली.
मात्र हा पुतळा खरंच पडला की पाडला यावरती संशय घेण्यासारखी काही 5 कारणे पुढे आलेली आहेत, यावरतीच आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी CWC आणि आपल्या सगळ्यांचं CWC news वरती हार्दिक स्वागत. मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी कोकणातील राजकोट या किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडला. पुतळा पडल्याच्या नंतर त्या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र असणारे आदित्य ठाकरे त्या ठिकाणी पोहोचले, तर दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पार्टीचे नारायण राणे आणि निलेश राणे हे देखील त्या ठिकाणी पोहोचले. दोन्ही बाजूला जेवढे काही कार्यकर्ते होते हे कार्यकर्ते एकमेकांच्या विरोधामध्ये टीका टिप्पणी करत होते. त्याचबरोबर जेवढा काही राडा झाला याच्यावरून काही संशय निर्माण होत आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे पुतळा हा धातूचा बनवण्यात येतो आणि हा धातूचा पुतळा जर असेल तर तो जमिनीमध्ये पुरण्यात येतो आणि जो पुतळा जमिनीमध्ये पुरण्यात येतो तो पुतळा कधीही पडू शकत नाही. त्याच्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं जो संशय निर्माण करण्याचं कारण आहे ते म्हणजे महाराष्ट्रातील विविध अशा नेत्यांनी गेल्या काही दिवसापासून जेवढ्या काही स्टेटमेंट दिलेल्या आहेत त्याचं नीट जर निरीक्षण केलं तर काही संशय निर्माण होतो. याच्यामध्ये सगळ्यात पहिलं एकनाथ शिंदे साहेब यांनी काय स्टेटमेंट केलं, देवेंद्र फडणवीस साहेब यांनी काय स्टेटमेंट केलं, दीपक केसरकर साहेबांनी काय स्टेटमेंट केलं आणि रवींद्र चव्हाण साहेब यांनी काय स्टेटमेंट केलं हे जरा नीट ऐकून घ्या.
और मैं आज सर झुका करके मेरे आराध्य देव छत्रपति शिवाजी महाराज की उनके चरणों में मस्तक रख के माफी मांगता हूं।
आणि हा पुतळा जो आहे हा नेव्हीने उभारला होता. त्याचं कंप्लीट डिझाईन नेव्हीने तयार केलं होतं. आणि मी कलेक्टरशी बोलल्यानंतर त्यांनी मला सांगितलं 45 किलोमीटर पर आवर अशा प्रकारचा वारा, सोसाट्याचा वारा जो ओघ होता आणि त्या याच्यामध्ये पुतळ्याचं नुकसान झालेलं आहे.
कि छत्रपति शिवाजी महाराज का पुतला इस प्रकार से नीचे आना हम सभी के लिए बहुत ही दुखद इस प्रकार की घटना है, पर इस पर जो ओछी राजनीति चल रही है वो उससे भी दुखद है। ये पुतला, ये प्रतिमा कोई राज्य सरकार ने तैयार की हुई प्रतिमा नहीं है, ये नेवी ने तैयार की थी।
सध्या मला असं वाटतं की हा एक अपघात आहे आणि त्याच्यामुळे कोणी याच्यावर त्याच प्रकारे ते घ्यावं आणि कदाचित असं असेल की चांगल्या वाईटातून चांगलं घडायचं असेल आणि त्याच्यासाठी सुद्धा अपघात घडला असेल, काही सांगता येणार नाही.
की हा जो पुतळा किंवा ह्या पुतळ्यामध्ये वापरलं गेलेलं कदाचित स्टील जे आहे, तिथली असणारी खारी हवा जी आहे, या खारी हवामुळे ते स्टील जे आहे ते स्टीलला जरा डस्ट पकडला जातो आणि त्यामुळे ते निकामी होणं ही हळूहळू होणारी प्रक्रिया होऊ शकते.
या स्टेटमेंटवरून एक कळून येतंय की महाराष्ट्र सरकारने पुतळा पडल्याची जेवढी काही घटना आहे ही घटना नेव्हीच्या अधिकाऱ्यांवरती किंवा नेव्हीच्या डिपार्टमेंटवरती ढकलण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकनाथ शिंदे साहेब असे म्हणतात की ताशी 45 किमीच्या वाऱ्यामुळे पुतळा पडला किंवा पडू शकतो. त्याचबरोबर तुमचे देवेंद्र फडणवीस बोलतायत की पुतळा पडला याचं राजकारण करू नका. मात्र पुतळा पडला याचं राजकारण जर करायचं नसेल तर मग पुतळा उभा करताना जेवढं काही राजकारण केलं जातं त्याचं काय? त्याचबरोबर दीपक केसरकर असे म्हणतात की हा एक अपघात आहे, त्याचबरोबर या अपघातातून काहीतरी चांगली घडण्याची शक्यता आहे, त्याचमुळे ही घटना घडली असेल.
रवींद्र चव्हाण असे म्हणतात की हा जो पुतळा ज्या ठिकाणी उभा केला गेलेला होता त्या ठिकाणी स्टील वापरण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर समुद्रातील खारे वारे यामुळे डस्ट बसून ते स्टील गंज पकडलेला होता किंवा गंज पकडू शकतो, त्यामुळे देखील पुतळा हा पडू शकतो. आता तिसरं कारण असं आहे की गेल्या काही दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये महिलांवरील अत्याचार, त्याचप्रमाणे लहान शिशूंवरील अत्याचार यांच्या घटना या मोठ्या प्रमाणात घडलेल्या होत्या. गेल्या काही दिवसापूर्वी नवी मुंबईमधील साधारणपणे कोपरखैरणे या ठिकाणी 3 पुजाऱ्यांनी ज्या प्रकारचा अतिप्रसंग अत्याचार केला त्याच्यासारखी घटना असेल, उरणमधली घटना असेल आणि बदलापूर या ठिकाणी जी घटना घडली याच्यानंतर मात्र जनप्रक्षोभ, जनतेचा उद्रेक ज्याप्रमाणे रस्त्यावरती आपल्याला दिसून आला, यामुळेच संशय निर्माण होतोय की हे सगळे प्रकरण दाबण्यासाठी, हे सगळे प्रकरण दडपण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा हा पडला की पाडण्यात आला. त्याचबरोबर चौथं कारण असं आहे की ते म्हणजे महत्वाचं आहे की हा पुतळा ज्या व्यक्तीने उभा केला त्याचं नाव आहे जयदीप आपटे. हा जयदीप आपटे साधारणपणे 39-40 वर्षाचा व्यक्ती आहे. त्याचबरोबर जयदीप आपटे याने याच्या अगोदर साधारणपणे 1 ते 1.5 फुटांचे मूर्त्या बनवण्याचं त्याच्याकडे कौशल्य आहे. मात्र त्याला पहिलंच त्याच्या जीवनामध्ये एवढा मोठा पुतळा उभा करण्याचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेलं होतं. जयदीप आपटे यांचे कोणकोणत्या राजकीय पुढारे आणि नेते मंडळांशी संबंध आहेत हे येणाऱ्या काळामध्ये तर एक्सपोज होतीलच. मात्र जयदीप आपटे आजपर्यंत पोलिसांच्या हाती का लागला नाही? जयदीप आपटेला पोलिसांनी का आणि कशामुळे आतापर्यंत पकडलं नाही? जयदीप आपटे कुठे आहे, कोणत्या स्थितीमध्ये आहे, कोणत्या परिस्थितीमध्ये आहे यावरती देखील प्रश्नचिन्ह आहे. आणि सगळ्यात मोठं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडल्याच्या नंतर ज्या प्रकारे महाराष्ट्र सरकारने नेव्ही या डिपार्टमेंटवरती खापर फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे, यावरती नेव्ही डिपार्टमेंट करून एक पत्रक आणि प्रेस कॉन्फरन्स देखील घेण्यात आली. याच्यामध्ये नेव्ही डिपार्टमेंटने सांगितलेलं आहे की आम्ही फक्त 7 फुटाचा पुतळा उभा करण्याची परमिशन दिलेली होती, मात्र एवढा मोठा पुतळा कसा काय उभा केला, कुणी उभा केला यावरती देखील प्रश्नचिन्ह आहे. आणि या 5 कारणामुळे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडला की पाडला याच्यावरती संशय होतो. त्याच्यातलं पहिलं कारण आहे की पुतळा हा धातूचा असतो, तो धातूचा पुतळा हा जमिनीत पुरण्यात येतो, त्याच्यामुळे जमिनीत पुरण्यात आलेला धातूचा पुतळा हा कसा काय पडू शकतो. दुसरं कारण आहे की नेत्यांनी ज्या प्रकारच्या स्टेटमेंट दिल्या त्याच्यावरून देखील संशय होतोय. तिसरं कारण म्हणजे महाराष्ट्रामध्ये सध्याला जेवढा काही महिलांवरती अन्याय आणि अत्याचार झाला त्याच्यानंतर जनतेचा जो काही उद्रेक आणि प्रक्षोभक बाहेर पडला याच्यावरून देखील संशय घेण्याचं कारण होतंय. चौथं कारण, महाराष्ट्र सरकार आणि काही नेते मंडळींनी ज्या प्रकारे नेव्ही डिपार्टमेंटवरती आरोप आणि प्रत्यारोप केले त्यावरून देखील याच्यावरती संशय निर्माण होतोय. आणि पाचवा कारण म्हणजे जयदीप आपटे. जयदीप आपटे सध्याला कुठे आहे, कोणत्या स्थितीत आहे आणि कोणत्या परिस्थितीमध्ये आहे आणि पोलीस आजपर्यंत त्या जयदीप आपटेला का आणि कशामुळे अटक करू शकले नाहीत किंवा पोलीसच त्याला दडपण्याचा किंवा पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहेत का आणि करत असतील तर कुणाच्या सांगण्यानुसार आणि कुणाच्या वरद हस्तानुसार.